नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सँडविचची recipe. एक साधा सँडविच आणि एक cheese sandwich असे आपण दोन प्रकार पाहणार आहोत सँडविचचे. तर आता आपण ते तयारी करूया. पहिले आपण सँडविचसाठी हिरवी चटणी करून घेऊया. इथे मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिक्सरला वाटून घेऊया आपण हे सर्व. पुदिना घेतला आहे थोडा, पुदिन्याची पानं काढून घेतले आहेत आणि इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतले 2 ते 3 पाकळ्या. याच्यामध्ये मी आला नाही घालणार आहे, याच्यामध्ये मीठ घालूया आपण. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आपण. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया, पेस्ट करून घेऊया. इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, 4 ब्रेड घेतलेले आहेत. आणि आता मी जे चटणी दाखवलेली ती मी वाटून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. एकदम थोडंसं चमचाभर पाणी टाकलेलं आहे आणि वाटून घेतलेले आहे, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे मी बटर घेतलं आहे थोडंसं आणि काही भाज्या घेतल्या आहेत कटिंग करून. इथे टॉमॅटो घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे स्लाइस करून आणि बीट घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत मी. इथे मी अमूल चीजचे स्लाइस घेतलेले आहेत, जे स्क्वेअरमध्ये कटिंग असतात, स्लाइसचं पॅकेट आहे अमूल चीजचं, ते मी घेतलेलं आहे. आता आपण ब्रेड हे करून घेऊया. इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. याच्या मी कडा कटिंग नाही करणार आहे, मी डायरेक्ट करणार आहे. तुम्हाला जर कडा कटिंग करायचा असेल तर तुम्ही कट करू शकता, पण मी डायरेक्ट त्याच्यावर हे करणार आहे. इथे थोडा बटर घेतला आहे, थोडंसं मी गॅसवर त्याला मेल्ट करणार आहे, म्हणजे आपल्याला ब्रेडवर लावता येईल. आता इथे आपण काय करूया, पहिले ब्रेडला थोडं बटर लावून घेऊया. मी मेल्ट केलं आहे थोडं बटर. त्याच्यावर मी हिरवी चटणी आहे ती पण लावणार आहे. चटणी जास्त तिखट नाही केली आहे मी, कमी मिरची टाकली आहे. याच्यावर मी सॉस पण लावणार आहे थोडासा.
आता याच्यावर आपण जे veg कटिंग केलेले आहेत ते ठेवूया. आपण कांदा ठेवते स्लाइस, मोठे मोठे आहेत त्यामुळे दोनच ठेवणार आहे. टोमॅटो ठेवते, काकडी ठेवते. याच्यावर आपण cheese घालूया. अमूल cheese आहे हे. चीजचं स्लाइस मी आता ठेवलेलं आहे त्याच्यावर मी थोडंसं बीट घालणार आहे. अर्ध्या भाज्या खाली ठेवल्या आहेत, अर्ध्या भाज्या मी वरती ठेवणार आहे. बटाट्याचे जे काप घेतलेले आहेत ते घालणार आहे. आता याच्यावरून मी थोडंसं काकडी पण ठेवते, काकडी आणि टोमॅटो. याच्यावर मी पुन्हा जो वरती ब्रेड ठेवणार आहे त्याला मी बटर लावणार आहे थोडंसं. वरच्या पण ब्रेड साईजला मी बटर, चटणी आणि सॉस लावून घेतलं आहे. आता मी त्याच्यावर ठेवलं आहे, थोडं प्रेस करूया आणि याला वरून बटर लावते. इथे मी पॅन ठेवला आहे. पॅनवर आपण हे ब्रेडचे हे करणार आहोत सँडविच. आणि पॅनवर मी थोडंसं बटर अजून टाकणार आहे मध्येच. हे असं पसरवून घेऊया. पॅन स्लो ठेवून देऊया, गॅस स्लो ठेवून देऊया. पॅन तापलेला आहे त्यामुळे गॅस स्लो केला आहे. आता हे सँडविच आहे हे मी पॅनवर ठेवणार आहे. आता याच्यावर मी थोडं एक झाकण ठेवणार आहे जेणेकरून हे पटकन फ्राय होईल, रोस्ट होईल. आता cheese sandwich मी पॅनवर ठेवलेलं आहे. आता आपण इथे साधा सँडविच करून घेऊया. सेम त्याला मी थोडंसं बटर लावून घेणार आहे.
चटणी लावून घेऊया हिरवी. सॉस लावणार आहे. आता याच्यावर ज्या भाज्या आपण कटिंग केल्या आहेत त्या घालूया. पहिले मी कांदा घालते याच्यावर, टोमॅटो घालते, काकडी घालते, बटाट्याचे स्लाइस घालूया आपण. जास्त घालत नाही कारण आपल्या भाज्या जास्त होणार आहेत. बीट घालणार आहे याच्यावर मी एक, आणि सेम त्याप्रमाणे वरच्या ब्रेडला पण मी बटर आणि चटणी आणि सॉस लावून घेणार आहे आणि मी त्याच्यावर ठेवणार आहे. आता आपला हा सँडविच मी दोन्ही साईडने चांगला परतून घेतलेला आहे, शेकून घेतला आहे बटर लावून. पॅनवर सँडविच करताना थोडंसं त्याला सांभाळून करावं लागतं, परत हे करताना परतताना दुसऱ्या साईडने. आता मी याला काढणार आहे. आता मी याला सँडविचला काढून घेते, एका डिशमध्ये ठेवूया. तसंच मी साधा सँडविच आधी शेकून घेणार आहे. आता मी ते साधा सँडविच जो केलेला तो ठेवला आहे. थोडंसं वरून बटर लावलं आहे मी, तसं कडेला सोडते. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे परत एकदा, आणि झाकण ठेवून आपण 2 मिनटं त्याला शेकून घेऊया. आता झाकण काढून बघूया. आता याला मी पलटी मारणार आहे. आता मी हाताने पलटी नाही करत आहे, मी एक डिश घेणार आहे, डिश ठेवणार आहे आणि डिशवर पलटी करणार आहे. आता याला मी पलटून टाकलेलं आहे. आता या साईडने पण त्याला जरा 2 मिनटं शेकून घेऊया. झाकणच मारूया परत.
तर डिश काढूया. आता आपला हा सँडविच तयार झालेला आहे, साधा सँडविच. तर मी एका प्लेटमध्ये परत ह्याला पण काढून घेते आणि आपण दोन्ही सँडविच कटिंग करूया. आता आपण हे सँडविच कट करून घेऊया. हे बघा, कटिंग केलेलं आहे. हा cheese sandwich आहे जो मी कटिंग केला आहे. तर साधा आहे तो पण कटिंग करते. हा आपला साधा सँडविच आहे, तो पण आपला कटिंग करून झालेला आहे. आपले हे सँडविच आता तयार झालेले आहेत. cheese sandwich आहे आणि हा साधा सँडविच आहे, बरोबर सॉस ठेवलेला आहे. सँडविच आपले रेडी झालेले आहेत. तुम्हाला आवडला हा व्हिडिओ तर तुम्ही व्हिडिओला like करा आणि subscribe करा माझ्या चॅनलला आणि बेल आयकॉन आहे बाजूला, त्यावर क्लिक करा.